शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर शांतीकुमार पाटील. आज आपण हुमणी या किडीबद्दल सविस्तर माहिती करून घ्यायची आहे. इथून पुढच्या काळामध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक धोक्याची घंटा असं म्हटलं तर काही हरकत नाही, कारण हुमणीचा प्रादुर्भाव वाढणार हे जवळपास निश्चित झाले म्हणायला काही हरकत नाही. त्याचं कारण असं आहे, दोन दिवसापूर्वी परवा दिवशीच मी एक पोस्ट व्हायरल केली, त्याच्यामध्ये आपण बघितलं असाल की हुमणीचे भुंगे मला आढळले. माझ्या अंगणामध्येच लाईटकडे एका लाईटकडे जवळपास आठ ते दहा भुंगे आकर्षित झाले. मग एवढ्या दहा मिनिटाच्या कालावधीमध्ये जर दहा भुंगे आकर्षित होत असतील तर नक्कीच या परिसरामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यामध्ये तरी पर्टिक्युलरली, तसं संपूर्ण महाराष्ट्रात देखील म्हटलं तर काही हरकत नाही, तर या भुंग्यांचा प्राद आत्ताच जमिनीतून वर यायचा इमर्जन्स कालावधी चालू झाला. म्हणजे याचा अर्थ असा आहे की नक्कीच ही हुमणीचे भुंगे आता अंडी घालण्याचा कालावधीसुद्धा सुरू झाला. आता हुमणीचं जीवनचक्र समजून घेणं शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून खूप गरजेचं आहे, कारण हुमणी नियंत्रणासाठी वर्षभर उपाययोजना करून देखील बऱ्याच शेतकऱ्यांची अडचण असते की हुमणी नियंत्रण होत नाही, किंवा बऱ्याच शेतकऱ्यांचा गैरसमज आहे की आम्ही आमच्या शेतामध्ये पाला ठेवल्यामुळे हुमणी होते. तर आज आपल्याला हुमणीचं जीवनचक्र संपूर्णपणे समजून घेऊया. हुमणी ही कीड भुंगावर्गीय कॅटेगरीमध्ये मोडते. मग आणि या, या किडीची जी अवस्था आहे त्या चार अवस्थेमधून या किडीचं जीवनक्रम पूर्ण होत असतो. त्यामध्ये अंडी अवस्था, अळी अवस्था, कोशावस्था आणि प्रौढावस्था, त्यालाच आपण भुंगा अवस्था म्हणतो. आणि ह्या चार अवस्थेमधून ज्यावेळेस जीवनचक्र पूर्ण होतो त्यावेळेस आजपर्यंतचा जो सायन्स आहे किंवा कीटकशास्त्रातलं जे विज्ञान सांगतं की हुमणीचा जीवनचक्र कसा, तर तो आपण समजून घेऊया. तर ते असं असायचं की ज्यावेळेस मेमध्ये वळवाचा पाऊस व्हायचा, मोठ्या प्रमाणात पाऊस पडायचा, त्यावेळेस पाऊस पडल्यानंतर हे जमिनीतून भुंगे बाहेर यायचे आणि हे भुंगे बाहेर आल्यानंतर नर आणि मादींचं मिलन, कारण हे जमिनीतून बाहेर आल्यानंतर भुंगे शेताजवळच्या लिंबाचा असेल, बोरीचा असेल, बाबळीचं झाड असतील किंवा इतर झाडं असतील, या झाडांवरती जायचे आणि त्या झाडांवरती उपजीविका करत साधारणतः संध्याकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान हा जमिनीतून इमर्जन्स बाहेर पडतो, म्हणजे भुंगे बाहेर पडायला लागतात. आणि तिथून पुढे एक दोन तासाचा कालावधी म्हणजे आठ, सव्वा आठ, साडेआठपर्यंत यांचं मिलन होतं आणि मग तिथून नर मरून जातो आणि मादी ही जमिनीमध्ये ओलाव्याच्या ठिकाणी साधारणतः आठ ते बारा सेंटीमीटरच्या खोलीवरती शाबुदाण्यासारखी अंडी घालते. जवळपास एक मादी भुंगा साठ ते सत्तर अंडी एका वेळेस घालते आणि हा कालावधी जवळपास आठवडाभर अंडी घालण्यात चालू असतो.
तर हे साठ ते सत्तर अंडी एक मादी घालत असेल याचा अर्थ तिथून त्याच्यापासून साठ ते सत्तर अळ्या निर्माण होणार आहेत. आणि ही जी पुढची जी अवस्था आहे म्हणजे अंडीतून अळी बाहेर पडण्याचा कालावधी साधारणतः पंधरा ते वीस दिवसांचा आहे. ते जमिनीतले तापमान आणि आर्द्रता किती आहे याच्यावरती ठरतं. अळी बाहेर पडल्यानंतर अळीसुद्धा तीन अवस्थेतून जाते. पहिली जी अवस्था असते बाल्यावस्था असं आपण म्हणू, तिचा कलर साधारण व्हाईट कलर असतो आणि पांढऱ्या कलरची ही अळी जवळपास साठ दिवसापर्यंत, पंचावन्न ते साठ दिवसापर्यंतची ही पहिली अवस्था असते. सुरुवातीच्या काळामध्ये ही जी अळी आहे, हुमणीची अळी, ही सेंद्रिय जमिनीतले सेंद्रिय पदार्थ व मातीतले इतर घटकांवरती उपजीविका करते आणि जसजशी ही अळी मोठी होईल तिथून पुढच्या काळामध्ये ती मुळांकडे आक आकर्षली जाते आणि मुळांवर उपजीविका करायला चालू करते. म्हणजे या किडीचा जो प्रादुर्भाव करणारा म्हणजे हानिकारक असणारी या व किडीची स्टेज कुठली तर ती अळी अवस्था आहे. तर ही अळीची असं जवळपास पुढची अवस्था दुसरी अवस्था असते, त्यामध्ये सुद्धा ती मुळांवरच उपजीविका करते, ती पण साधारणतः दोन एक महिन्याचा कालावधी. आणि तिसरी अवस्था सुद्धा दोन अडीच तीन महिन्यापर्यंत वातावरणानुसार, म्हणजे जवळपास ही अळी अवस्था आपल्या जमिनीमध्ये सहा ते सात महिने किंबहुना काही ठिकाणी असं ऑब्झर्वेशन झालेलं आहे की आठ महिन्यापर्यंत ही अळी अवस्था आपल्या जमिनीमध्ये असते. ही अळी अवस्था पूर्ण झाल्यानंतर हीच अळी कोशामध्ये रूपांतर करतं, स्वतःच्या शरीराभोवती एक तांबूस कलरचा आवरण तयार करतं आणि त्याला कोश म्हणतो आपण. ती कोशावस्था जमिनीमध्ये असते. या कालावधीमध्ये ना त्याला अन्न पाणी काहीच लागत नाही आणि तो साधारणतः कोशावस्था पूर्ण झाल्यानंतर त्या कोशामधून भुंगा बाहेर पडतो आणि हा भुंगा जमिनीमध्येच म्हणजे मातीमध्येच तसा सुप्तावस्थेत बसलेला असतो. तो साधारणतः जानेवारी फेब्रुवारीमध्ये हे भुंगे असे तयार होत असतात आणि ते सुप्तावस्थेत मातीत तसेच बसलेले असतात. आणि मग त्याच्यानंतर दोन तीन महिन्यानंतर ज्यावेळेस वळवाचा पाऊस पडला जायचा पूर्वीच्या काळी, त्यावेळेस हे भुंगे जमिनीतून बाहेर यायचे आणि मग परत कालावधी चालू व्हायचा. याचा अर्थ की ही जी कीड आहे ही एका वर्षामध्ये एकच जीवनक्रम पूर्ण करते असा त्याचा अर्थ आहे. परंतु आपल्याला सगळ्यांना आता माहीत आहे की टेम्परेचर सगळीकडे वाढतंय, हवामानात एकदम प्रतिकूल नाही आहे, अकाळी पाऊस पडतो, म्हणजे निसर्ग हा अनियमित झालेला आहे. आणि या निसर्गाच्या इम्पॅक्टमुळे किंवा या वातावरणाच्या बदलामुळे त्या किडीने सुद्धा स्वतःमध्ये बदल केलेत आणि त्याच्यामध्ये मग अशा प्रकारचं आपल्याला दिसून येतं. त्याला इंग्रजीमध्ये ओव्हरलॅपिंग जनरेशन्स असं म्हणतात, म्हणजे त्यांचा जीवनक्रमचा सुद्धा स्टाईल पूर्णपणे बदलली. आता हेच लक्षात घ्या, जर वीस तारखेला मला भुंगा मला दिसला, याच्या आधी सुद्धा आले असतील माहीत नाही किंवा आमच्या निदर्शनास आलं नसेल, मग आज जर एका दिव्याकडं एका लाईटच्या बल्बकडे जर आठ दहा भुंगे येत असतील तर नक्कीच ही चिंताजनक बाब आहे. आणि इथून पुढं मग त्यांचा अंडी घालण्याचा कालावधी राहिला आणि हा कालावधी साधारणतः गेल्या दोन तीन वर्षाचं हुमणीचं ऑब्झर्वेशन घेतलं तर बाराही महिने चालू झालात अंडी घालण्याचा कालावधी. तुम्हाला काही भुंगे एप्रिलमध्ये दिसतील, मेमध्ये दिसतील, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, यावर्षी डिसेंबरपर्यंत भुंगे दिसत होते. याचा अर्थ काय आहे, या किडींचा जीवनक्रम पूर्णपणे बदलून हा अशा पद्धतीनं झालेला आहे की बारा महिन्यामध्ये अंडी घालण्याचा कालावधी झाला आहे. आणि म्हणून मग आपल्या शेतकऱ्यांची अडचण होती की बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की मी बेसल डोसमध्ये रिजंट वापरलं आहे, फर्टेरा वापरलं आहे, तरी माझ्या जमिनीमध्ये हुमणी आहे. एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे शेतकरी बांधवांना, इथून पुढच्या काळामध्ये या किडीचा बंदोबस्त करत असताना आपल्याला काळजीपूर्वक पाऊल उचलावं लागणार आहे. म्हणजे या ठिकाणी एकात्मिक पद्धतीचा वापर करायला लागणार आहे. भलेही आपली अडसाल लागण असेल, आपण रिजंट फर्टेरा वापरला असेल, पण एक लेईंग पिरियड म्हणजे अंडी घालण्याचा कालावधी त्याने नोव्हेंबरमध्ये गाठले असतील तर नक्कीच आपल्याला डिसेंबर जानेवारीमध्ये हुमणी कीड आपल्याला आपल्या शेतामध्ये दिसणार आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये एक चॅलेंजिंग टास्क प्रत्येक शेतकऱ्यांसमोर असणार आहे की हुमणी किडीचं नियंत्रण करायचं कसं. आता याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी यापूर्वीसुद्धा सांगण्यात आल्या आहेत की सामूहिक प्रयत्न केले पाहिजेत, प्रकाश सापळे लावले पाहिजेत, तर ते सुद्धा एक चांगली टेक्निक आहे. पण प्रकाश सापळे लावून त्या ठिकाणी जर आपण त्याच्या प्रकाश सापळ्याच्या खाली रॉकेल मिश्रित पाणी ठेवलं तर त्याच्यात पडून हुमणीचा भुंगा मरतो. आता हुमणीचे भुंगे मारणे का गरजेचं आहे, कारण एक मादी भुंगा जवळपास साठ ते सत्तर अळ्यांना जन्म देत असेल आणि तेच जर आपण एक पन्नासभर भुंगे मारले तर तुम्ही विचार करू शकता किती अळ्यांचा आपण त्या ठिकाणी रोखू शकतो. हे एक तंत्रज्ञान आहे. दुसरं फेरोमोन ट्रॅप आहे. म्हणजे फेरोमोन ट्रॅप मार्केटमध्ये सुद्धा उपलब्ध आहेत हुमणीचे. तर हुमणीचे फेरोमोन ट्रॅप बसवल्यामुळं त्या ट्रॅपकडे ते हुमणीचे भुंगे आकर्षित होतात आणि आपण भुंगे एकत्रित गोळा करून आपण त्यांना नष्ट करू शकतो. हे दोन महत्त्वाच्या उपाययोजना शेतकऱ्यांनी आवर्जून केल्या पाहिजेत. एक लाईट ट्रॅप आणि दुसरं फेरोमोन ट्रॅप. तिसरी आहे ती गोळा करण्याची पद्धत. आता प्रॅक्टिकली बोलायचं झालं तर हे आठ दहा वर्षापासून सगळेजण सांगतायत की हुमणीचे भुंगे गोळा केले पाहिजेत, सामूहिकरित्या गोळा केले पाहिजेत, संध्याकाळच्या वेळेस जाऊन झाडं हलवून त्या भुंगे गोळा केले पाहिजेत, पण ते प्रॅक्टिकली कुणी करत नाही आणि ते शक्य नाही. तर असं ज्यांना शक्य आहे ते करू शकतात, ज्यांना शक्य नाही त्यांनी कमीत कमी फेरोमोन ट्रॅप आणि लाईट ट्रॅपचा वापर करणं अपेक्षित आहे. तिसरं, आपल्या जमिनीमध्ये आपण बारकाईनं बघितले पाहिजेत. आपल्या बांधावर जर लिंबाची झाडं असतील, बाबळीची झाडं असतील, इतर कुठली झाडं असतील, तर लिंबाच्या झाडाचे जर पानं कुरतडलेले दिसत असेल तर असं समजायचं की तुमच्या आजूबाजूला हुमणीचे भुंगे आलेले आहेत आणि त्यांनी अंडी घातलेली आहे. हे एक सिम्पटम सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायचं. बांधावरती जर झाडं कुठली असतील, त्याची पानं कुरतडली असतील तर ती नक्कीच हुमणीच्या भुंग्याने कुरतडलेले असतात. तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी समजून घ्यायचं आणि अशा वेळेस अशा झाडांवरती, बांधांवरच्या झाडांवरती क्विनॉल्फॉस वीस मिली प्रतिपंप याप्रमाणे जरी फवारणी केली आपण तरी भुंग्यांना त्या ठिकाणी आपण काही प्रमाणात प्रतिबंध आणू शकतो. तिथून पुढं आपण बरीचशी मार्केटमध्ये कीटकनाशकं आहेत, आता मी काही नाव घेतो, रिजंट असेल, फर्टेरा असेल, ऑर्थर असेल किंवा लिक्विड स्वरूपातला हमला असेल, क्लोरोपायरिफॉस असेल, स्लेअर प्रो असेल, असे बरेच कीटकनाशकांचा वापर आपण हुमणीच्या नियंत्रणासाठी करतो. परंतु योग्य वेळेस योग्य पद्धतीनं या कीटकनाशकांचा वापरसुद्धा होणं अपेक्षित आहे. हुमणीची अवस्था बघून आपल्याला उपाययोजना करायच्या आहेत. बऱ्याच वेळेस असं होतं, हुमणी असते बोधामध्ये आणि आपण ड्रेंचिंग करतो सरीमध्ये. तर हे जे रासायनिक कीटकनाशक आहेत ह्या यांच्या बाबतीत जर नियंत्रण करायचं असेल की यांच्या वतीनं जर नियंत्रण करायचं असेल तर नक्कीच त्या किडीचा आणि त्या कीटकनाशकाचा संबंध आला पाहिजे. म्हणजे त्यांचा कॉन्टॅक्ट आला तरच ती कीड मरणार आहे, नाहीतर मरणार नाही, ती हुमणी मरणार नाही. याच्यासाठी ती स्टेज बघून किंवा पिकाची अवस्था बघून, समजा लागण असेल, अजून ऊस सरीमध्ये आहे, म्हणजे अजून फुटव्याच्या अवस्थेमध्ये आहे, त्यामध्ये जर हुमणी दिसत असेल तर त्या ठिकाणी आळवणीच्या माध्यमातून आपण त्याला नियंत्रित करू शकतो. परंतु बोधात जर एकदा गेली तर ते नियंत्रण करणं प्रॅक्टिकली डिफिकल्ट आहे, अवघड आहे. तर अशा वेळेस आपल्याला एक जैविक बुरशी कीटकनाशकाचा आपल्याला वापर करायला लागणार आहे. एक बुरशीच आहे मेटारायझियम आणि सोपली नावाची आणि बवेरिया बॅसियाना नावाची. ह्या दोन्ही बुरशी एकदम आपल्याला फायदेशीर ठरतात हुमणीच्या नियंत्रणासाठी, कारण हुमणी किडीचं नियंत्रण या दोन कीटकनाशक कीटकनाशकाच्या माध्यमातून एकदम चांगल्या पद्धतीने करता येतं. आता हे मेटारायझियम आणि बवेरिया लिक्विड फॉर्ममध्ये सुद्धा उपलब्ध आहे, म्हणजे याची आपण आळवणीसुद्धा करू शकतो. पावडर फॉर्ममध्ये सुद्धा उपलब्ध आहे. हे पावडर फॉर्म आपण सेंद्रिय खतामध्ये मिक्स करून याचा वापर ज्या ज्या वेळेस डोस टाकणार आहे त्या त्यावेळेस आपण टाकू शकतो. साधारणतः माझ्या कॅल्क्युलेशनप्रमाणे दोन ते तीन वेळेस आपण या जैविक कीटकनाशकाचा जर वापर केला मेटारायझियम बवेरियाचा तर नक्की आपल्याला या याच्यापासून नियंत्रण मिळणार आहे. आणि ज्या जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बनचा रेशो चांगला आहे त्या जमिनीमध्ये या जैविक कीटकनाशकाची वाढ म्हणजे मेटारायझियमचं आणि बवेरियाचं पॉप्युलेशन नॅचरली वाढायला मदत होते आणि त्यामुळं हुमणी कुठूनही चालत असेल, अळी जरी चालत जात असेल तर तिच्या पायाला जरी या बुरशीचा टच झाला तर शंभर टक्के ती कीड मरण्यास आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. नवीन एक याच्यामधलं तंत्रज्ञान आहे की एंटमोपॅथोजेनिक निमॅटोड, एक सूत्रकृमी असते, त्याच्या वाप पद्धतीनं किंवा त्याच्या वापरानं सुद्धा आपण याला नियंत्रित करू शकतो. पण त्याच्यासाठी पण काही नैसर्गिक मर्यादा आहेत, जसे की त्याच्यासाठी जमिनीमध्ये ओल असणं अपेक्षित आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या तर नक्कीच ऊस उत्पादकांसाठी एक डेंजर अलार्म असा आहे की हुमणीचा प्रादुर्भाव आपल्या पुढील काळामध्ये नक्की वाढणार आहे. कारण गेले दोन दिवस मी सातत्यानं ऑब्झर्व करतोय की हुमणीचे भुंगेरे बाहेर पडत आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांना आज हा व्हिडिओ मिळणार आहे त्यांनी आपणही बघा, आपण बघून झाल्यानंतर आपल्या संबंधित शेतकऱ्यांना पाठवा आणि ताबडतोब आपल्या पिकाच्या हुमणीच्या उपाययोजनेसाठी सगळेजण कामाला लागणं गरजेचं आहे. कारण हुमणी ही कीड अशी आहे, आपल्याला यापूर्वीसुद्धा अनुभव आलेला आहे. हुमणीमुळे कमीत कमी दहा वीस टक्क्यापासून ते जास्तीत जास्त ऐंशी नव्वद टक्केपर्यंत नुकसान झालेलं आपण डोळ्याने बघितलेलं आहे. आणि कुठलीही शेती करत असताना, पर्टिक्युलरली ऊस शेती करत असताना आता याच्याकडं आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण हे आपल्यासाठी धोक्याची घंटा आहे. त्यामुळं हा व्हिडिओ आपण पहा, इतरांना पाठवा आणि ताबडतोब उपाययोजना करण्यासाठी कामाला लागा असं या ठिकाणी मी तुम्हाला आवाहन करतो. कारण हुमणी हे हुमणी पीक किडीसाठी ऊस पीक हे एकदम आवडतं पीक आहे. प्रत्येक शेतकऱ्याने आता ताबडतोब आपल्या शेतामध्ये पिकामध्ये जाऊन पहा, लाईटकडे जाऊन पहा, आपल्याला दिसल्यानंतर तुम्ही त्वरित संपर्क करा, माझ्या मला फोन करा, माझा या ठिकाणी नंबर पण देणार आहे, तुम्ही फोन करा, त्रास करा, पण आपल्याला आपल्या हातचं पीक घालवायचं नाही, आपल्याला त्याला सुरक्षित ठेवणं गरजेचं आहे. प्रत्येक ऊस उत्पादकाची जबाबदारी आहे, त्यामुळे प्रत्येकाने जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा संदेश पोहोचवा अशी मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.